माजलगाव शहरामध्ये काल दुपारी 2च्या सुमारास एका व्यक्तीने एका व्यक्तीच्या डोक्यात 5 किलोचा दगड घालून त्याला गंभीर जखमी केल्याचे काल घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर ह्या व्यक्तीला माजलगाव शहरातील संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्या उपचारादरम्यान डॉक्टरांनी काय सल्ला दिलेला आहे तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
पेशंटला डोक्याला मार लागलेला आहे. जसं आपण बघितलं व्हिडिओमध्ये, डोक्याला दगडाचा मार लागलाय.
हं. हं. हं.
मार लागल्यामुळे त्याला कन्कशन इंजुरी म्हणतो आपण.
हं.
कन्कशन असण्याची जास्त शक्यता आहे.
हं.
पेशंट एकदम मार लागल्यामुळे पेशंट बेहोश झाला आहे, पण पेशंट स्टेबल आहे सध्या.
हं.
म्हणजे असं काही जसं बाहेर अफवा झाली की पेशंट गेला की काय, असं काही नाही आहे.
अच्छा. हां.
पेशंट स्टेबल आहे. आता आपण त्याचा CT scan करणार आहे.
हो.
पेशंट आपण बोलल्यानंतर बोलण्याचा प्रश्नाचं आपलं उत्तर देतोय.
हो.
पेशंट स्टेबल आहे. CT scan केल्यानंतर पुढची ट्रीटमेंट काय आहे, काय किती मार लागलाय आपलं कळेल आणि त्याच्यानुसार मग परत सांगेल तुम्हाला.
आता सध्या इंजुरी किती आहे त्याला?
इंजुरी त्यांना 7 टाके पडलेत आणि आतमध्ये मार लागल्यामुळे एक फ्रॅक्चर असण्याची शक्यता वाटते.
अच्छा.
ते स्कॅन हा डाव्या बाजूला, म्हणजे डाव्या बाजूला ह्या भागात टेम्पोरल रिजनमध्ये ह्या भागामध्ये मार आहे.
टाके कोणत्या भागाला कुठं पडले? अच्छा. अच्छा.
जसं आपल्या व्हिडिओमध्ये दिसलं होतं इथं मार लागला त्या भागात, त्याच भागात टाके ते पडले.
हो. हां. अच्छा.
ठीक आहे.